पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका तरुणीला फसवून तिच्यावर बलात्कार केल्याची घटना ही सध्या प्रचंड चर्चेत आहे. या घटनेच्या अनुषंगानं आता पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा हा ऐरणीवर आलाय. याच पार्श्वभूमीवर आता उत्तर प्रदेशच्या kanpurमधील एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका तरुणीची छेड काढणाऱ्या विकृताला त्या तरुणीने अशी काही अद्दल घडवलीय की हा व्हिडिओ पाहणारी प्रत्येक व्यक्ती या तरुणीचं कौतुक करतीये. सत्तेचाळीस सेकंदात एक दोनदा नव्हे तर तब्बल तेरा वेळा या विकृताच्या कानशिलात लगावत तरुणीने त्याला जन्माची अद्दल घडवलेली आहे. यावरती आता पोलिसांनी सुद्धा माहिती दिली आहे. नेमकं हे प्रकरण काय, ते कुठे घडलं, कसं घडलं आणि पोलिसांनी यावरती काय कारवाई केली आहे त्याविषयीची तपशील आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. प्राप्त माहितीनुसार हा सगळा प्रकार पंचवीस फेब्रुवारीला kanpurच्या बेकनगंज मार्केटमध्ये घडल्याचं वृत्त समोर आलंय. सदर तरुणी बाजारात खरेदीसाठी आली असता संबंधित विकृत तरुण तिला वारंवार वेगवेगळे इशारे करत होता, तिच्या जवळ जाण्याचा, तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. असं करताना हा तरुण तरुणीला उद्देशून अश्लील शेरेबाजी सुद्धा करत होता. आधी या तरुणीने या सगळ्या प्रकाराकडे दुर्लक्ष केलं, पण नंतर हे प्रकरण अति होत असल्याचं पाहून तरुणी सुद्धा भडकली आणि उलट फिरून या विकृताला तिनं जाब विचारला. तरुणीच्या प्रश्नावरती या विकृतानं उडवाउडवी करत उत्तरं दिल्यावर मात्र तरुणीचा पारा चांगलाच चढला आणि मग तिने एक दोनदा नव्हे तर तब्बल तेरा वेळा त्याच्या कानशिलात लगावली. तरुणीने या विकृताचा शर्ट डाव्या हाताने धरून सत्तेचाळीस सेकंदात त्याला तेरा वेळा कानशिलात लावल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर आता प्रचंड व्हायरल होतोय आणि यामध्ये तरुणीच्या हिमतीचं कौतुक केलं जातंय. यावरती kanpur पोलिसांनी नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा आपण पाहूया.
सोशल मीडिया पर एक वीडियो वायरल हो रहा है जिसमें एक महिला के द्वारा एक युवक की पिटाई की जा रही है, जिसमें छेड़खानी का आरोप लगाया जा रहा है. इस संबंध में आरोपी युवक को पुलिस द्वारा पकड़ लिया गया और युवक का नाम अदनान है. उनके परिजनों द्वारा बताया जा रहा है कि उक्त युवक जो है वो मानसिक रोगी है, जिसका इलाज चल रहा है. इस संबंध में पुलिस द्वारा जांच की जा रही है और जांचोपरांत आवश्यक विधिक कार्रवाई की जाएगी.
एकीकडे काही महिला अशा विकृतांच्या शोषणाच्या बळी पडत असताना काही महिला मात्र अशा विकृतांना अद्दल घडवण्यासाठी स्वतः पुढे सरसावतायत, स्वसंरक्षणाचा आदर्श घालून देतायत, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवरती समोर येत आहेत. आपला या व्हिडिओवरती काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नोंदवायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला सबस्क्राईब सुद्धा आवर्जून करा. पाहत रहा loksatta live.